आज बार्शी या ठिकाणी आमचे मोठे बांधव आनंद काशीद सर या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज त्यांचा हा सहावा दिवस आहे. आपण जर पाहिलं तर आज आम्ही एसटी मधून येतोय आणि ओबीसी बांधव हे आमचे मोठे बांधव आहेत, म्हणून आज आमच्या मोठ्या बांधवांना आरक्षण मिळण्याची खरंच गरज आहे, कारण ते आहेत म्हणून आज आम्ही या ठिकाणी व्यवस्थित आहोत. तर म्हणून मला असं वाटतं की मराठा समाजाला खरंच खूप आरक्षणाची गरज आहे. आम्ही कॉलेजला असताना जर बघितलं सर, तर माझी एक मैत्रीण होती आणि दहावीच्या नंतर जेव्हा मी 11वीला ऍडमिशन घेतलं तर माझं सायन्सला ऍडमिशन झालं, परंतु तिचं सायन्सला ऍडमिशन झालं नव्हतं. आता ही खूप मोठी गोष्ट आहे आमची त्यावेळेसची की तिने खूप रडली आणि तिने रडायला नको म्हणून मी आर्ट्सला त्यावेळेला ऍडमिशन घेतलं. आर्ट्सला ऍडमिशन घेतल्याच्या नंतर परत ओपन आणि कास्टचा विषय आला आणि दोघींना आमच्या वेगळ्या वर्गात टाकलं. परत आम्ही दोघी रडायला लागलो, म्हणून आम्ही घरामध्ये दोघीही न सांगता दोन्ही ऍडमिशन कॅन्सल करून आम्ही एमसीएस ला ऍडमिशन घेतलं. परंतु त्या ठिकाणी पण प्रॉब्लेम असा झाला की माझं एमएलटी ला ऍडमिशन झालं रक्त लघवी चेक करायच्या कोर्सला, परंतु तिला एक्सरे मधून ऍडमिशन झालं. परत आम्ही रडायला लागलो, पण शिक्षकांनी आम्हाला इतकी समजूत घातली की तीनच विषयाला तुम्ही फक्त वेगळे बसणार आहात, तीन विषयाला एकत्र कुठेतरी दोघींना सामंजस्याची भूमिका ठेवावी लागेल. म्हणजे मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळे काय अवस्था होती ही माझी सख्खी मैत्रीण, म्हणजे आजही आमच्या दोघींच्या मध्ये तिसरी मैत्रीण कुणी जरी आली नसेल तरी मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे ही माझ्या दहावी नंतरच्या 11वी पासूनची जी मैत्रीण आहे त्यावेळेस पासून आम्ही अनुभवत आलेलो आहोत. आज आम्हाला आरक्षण आहे, आम्ही कास्टमधून आहोत, म्हणून आज आम्ही डबल पोस्ट ग्रॅज्युएट जरी झालो असलो तरी माझ्या मैत्रिणीला केवळ आणि केवळ मराठा असल्यामुळे आणि त्यांची शिक्षणाची फी असेल किंवा त्यांना ऍडमिशन लवकर मिळत नसल्यामुळे आज तिला तिचं शिक्षण पूर्ण कंटिन्यू करू शकली नाही. त्याच्यामुळे मराठा बांधवांच्या काय अडचणी आहेत, काय अवस्था आहेत हे आम्ही डोळ्यांनी अनुभवलेलं आहे, डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे खरंच आज मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. आज आपल्या बार्शी या ठिकाणी आमचे मोठे बांधव आनंद काशीद सर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही शिवसेना, युवासेना, युवती सेनेच्या वतीनं आज आनंद काशीद सरांना त्यांच्या या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा जाहीर करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.